नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये जर पाहिले तर बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात खूपच मोठी घसरण पाहायला मिळते आहे. मित्रांनो, सर्वच बाजारपेठेमध्ये महाराष्ट्रात नाही तर बाहेरल्या राज्यामध्ये बेंगलोर असेल, चेन्नई असेल, हैदराबाद असेल आणि मित्रांनो महाराष्ट्रामध्ये नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे या मोठ्या बाजारपेठेमध्ये जर पाहिले तर मित्रांनो बाजारामध्ये खूपच घसरण पाहायला मिळते. मित्रांनो, आवक खूपच कमी आहे तरी बाजारामध्ये घसरण का आहे याविषयी माहिती घेऊयात. आणि मित्रांनो, नाफेडने कांदा खरेदी सुरू केलेली आहे, त्याला बाजारभाव सध्या काय मिळतोय आणि ते कुठे कुठे कांदा खरेदी करत आहेत आणि त्याला बाजारभाव वाढवणार का, आणखीन पुढील काळात कसा असेल नाफेडचा कांदा बाजारभाव याविषयी माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो, बांगलादेश सरकारने एक परिपत्रक काढलेलं आपण मागील आठवड्यामध्ये पाहिलंच आहे की कांदा आयाती संदर्भात आणि मागणी संदर्भात त्यांनी एक परिपत्रक जाहीर जारी केलेलं आहे. याविषयी माहिती घेऊयात की बांगलादेशला कांदा कधी निर्यात होईल. आणि मित्रांनो, एवढं परिपत्रक काढलं असताना निर्याती संदर्भात, आयाती संदर्भात माहिती मिळत असताना बाजारामध्ये घसरण का व्हायला होता का होत आहे याविषयी माहिती घेणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरुवात करूयात हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की नाशिक, अहिल्यानगर, पुणे, बीड या सोलापूर या ठिकाणी जर शेतकऱ्यांनी पाहिले तर मोठ्या प्रमाणात कांदा हा साठवणूक करून ठेवलेला आहे. कारण मित्रांनो, जुलैपासून कांदा स्टॉक केलेला शेतकरी बाहेर काढतात, पण मित्रांनो बाजार कमी असल्यामुळे सध्या कांदा शेतकरी बाहेर काढत नाहीत. कांदा दरामध्ये सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, सध्या बाजारामध्ये एक नंबर हायेस्ट कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर अठराशे रुपये एवढा हायेस्ट मार्केट मिळतोय शेवटपर्यंत. आणि सरासरी बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो बाराशे तेराशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय. पण मित्रांनो, मागील आठवड्यात म्हणजेच जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो दोन हजार रुपयाच्या वरती बाजारभाव मिळत होता, चांगला दर हे टिकून होते. पण मित्रांनो, जसा जुलै सुरुवात झाला तसा शंभर शंभर रुपयाने बाजारभावामध्ये घसरण होत होत मित्रांनो सध्या सतराशे अठराशे रुपयेवरती एवढा बाजारभावावरती कांदा विकत आहे. पण मित्रांनो, सध्या सरासरी बाजारभाव जर पाहिले तर तेराशे चौदाशे रुपये एवढा बाजारभाव मिळते. त्यामध्ये शेतकऱ्याचा उत्पादन खर्चही निघत नाही आहे, त्यामुळे सध्या शेतकरी हवालदिल आहे. तर मित्रांनो, सध्या नाफेडच्या कांदा खरेदी जर पाहिले तर कांदा खरेदी ही सुरुवात केली आहे एन सी सी एफने आणि नाफेडने ही खरेदी सुरुवात केली आहे. ते म्हणजे नाशिक, अहिल्यानगर आणि पुणे येथूनही कांदा खरेदी सुरुवात केली आहे. त्यांनी सुरुवातीला पंधराशे रुपये काहीतरी बाजारभाव काढला होता, त्यानंतर वाढवत त्यांनी सोळाशे रुपयेवरती नेला. पण मित्रांनो, मागील चार दिवसापूर्वी जर पाहिले तर सोळाशे नव्वद रुपये एवढ्या बाजारभावामध्ये भावाने खरेदी करण्यास सुरुवात केली होती. पण मित्रांनो, काल त्यांनी सुद्धा बाजारामध्ये घसरण केली, म्हणजेच कमी केला दर, तो म्हणजे सोळाशे तीस रुपये एवढ्या दराने कांदा खरेदी सुरुवात केली. तर मित्रांनो, त्यांनी सुद्धा साठ रुपये एवढ्या बाजारामध्ये कमी करून खरेदी करण्यास सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, एन सी सी एफने जर पाहिले तर अकरा हजार क्विंटल एवढी कांदा खरेदी केलेली आहे आतापर्यंत आणि नाफेडने सुद्धा सोळा हजार एवढी काहीतरी क्विंटल खरेदी केलेली माहिती मिळते आहे. तर शेतकरी मित्रांनो, खुल्या बाजारामध्ये एवढा कमी बाजारभाव असताना नाफेडने सुद्धा बाजारामध्ये घस कमी केला आणि खरेदी करण्यास सुरुवात केली, कारण त्यांना कांदा होता होईल तेवढे कमी दरामध्ये खरेदी करून साठवणूक करून ठेवायचे आहे. पण शेतकरी मित्रांनो, जर शेतकऱ्याने जर त्यांना कांदा नाही दिला नाफेडला आणि एन सी सी एफला तर चार दिवसात ते दोन हजार रुपयाच्या वरती दराने खरेदी करतील. कारण मागील वर्षी जर पाहिले तर त्यांना कांदा हा मिळत नव्हता. त्यांनी हळूहळू बाजारभाव वाढून चोवीसशे रुपयेवरती बाजारभाव नेला होता, म्हणजे दोन हजार चारशे रुपयाने शेवटी त्यांनी कांदा खरेदी केला. तर मित्रांनो, यावर्षी आवक सध्या कमी आहे, त्यामुळे त्यांना स्टॉक हा तीन लाख मेट्रिक टन एवढा करायचा आहे. पण सध्या त्यांना कांदा जर नाही मिळाला, मागील वर्षी दोन हजार चारशे रुपये एवढ्या दराने खरेदी केला होता, पण यावर्षी त्यांना जर कांदा नाही मिळाला तर त्यापेक्षाही जास्त दराने कांदा हा खरेदी करतील. कारण मित्रांनो, त्यांना एप्रिल महिन्यापासून कांदा खरेदी करण्यास सुरुवात करायची होती एन सी सी एफला आणि नाफेडला.
एप्रिलमध्ये जी यादी जाहीर केली होती, ज्या कं कांदा खरेदी करणाऱ्या कंपनी होत्या त्यामध्ये अध्यक्ष जे एन सी सी एफचे अध्यक्ष होते यांच्या संबंधित असल्याने ग्राहक व्यवहार व काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करून ती रद्द केली. त्यानंतर ही सर्व सूत्रे ग्राहक व्यवहार विभागाने व एन सी सी एफच्या वरिष्ठ व्यवस्थापनाच्या हातात आली. त्यानंतर प्रत्यक्ष खरेदी केंद्राची पाहणी व साठवणूक व्यवस्थापना याबाबत ज्यांचे पारदर्शक कामकाज होते त्यांना यात स्थान दिले नाही. आणि मित्रांनो, यामध्ये ज्यांच्या त्रुटी होत्या त्यांना खरेदीत सामावून घेतले जात होते. यापूर्वी आर्थिक देवाणघेवाण झाल्यानंतर गैरप्रकाराचे दुर्लक्ष होत असून यामध्ये दिसून येत आहे. पण मित्रांनो, सध्या काही राजकीय नेत्यांच्या कार्यकर्ते, भागीदारी, व्यापारी व भांडवलदार यांचा यामध्ये सहभाग असल्याचं पाहायला मिळतंय.
तर मित्रांनो, नाफेड आणि एन सी सी एफला जर कांदा खरेदी करायचा असेल तर त्यांना बाजारभाव वाढवून खरेदी करावा लागेल, कारण त्यांना स्टॉक करून ठेवायचा आहे पुढील काळात कांदा बाजारभाव पाडण्यासाठी. तर मित्रांनो, ही होती नाफेड आणि एन सी सी एफची एन सी सी एफची विषयी माहिती.
शेतकरी मित्रांनो, आता
महत्त्वाची माहिती म्हणजे आपला भारतीय कांदा बांगलादेश येथे निर्याती संदर्भात माहिती. मित्रांनो, मागील तीन ते चार महिन्यापासून आपण पाहतोय की बांगलादेश सरकारने आपला भारतीय कांदा आयात जो होता तो बंद केलेला आहे. कारण मित्रांनो, तिथं त्यांच्या स्थानिक देशामध्ये शेतकऱ्यांचा कांदा हा सुरू झाला आणि आपला भारतीय कांदा बंद केला. मित्रांनो, बांगलादेशमध्ये सध्या
आपला जो कांदा आयात करत होते त्यामध्ये त्यांनी चाळीस टक्के कांदा त्यांच्या स्वतः देशामध्ये तयार केला, पिकवला. त्यामुळे आपल्या कांद्याला मार्च, एप्रिल, मे, जून हा चार महिने कांदा हा निर्यात होणे बंद झाली, कारण त्यांचा कांदा स्थानिकचा सुरू झाला. मित्रांनो, चाळीस टक्के कांदा हा त्यांनी स्वतः देशामध्ये पिकवला असल्यामुळे आपल्या कांद्याला मागणी इथून पुढे सुद्धा कमीच राहील, कारण स्वतः त्यांच्या देशामध्ये कांदा हा खूप कमी किमतीमध्ये उपलब्ध होत असताना बाहेरल्या देशामधील महाग कांदा का आयात करतील? तर मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये आपण पाहिलंच आहे की भारतीय कांद्याच्या मागणीविषयी त्यांनी परिपत्रक एक जारी केलेलं आहे, त्याविषयी आपण सविस्तर असा एक व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, त्या परिपत्रकानुसार आपण माहिती घेतली असता असं समजते की बांगलादेशमध्ये जो कांदा आहे तो संपत आला आहे, थोड्या प्र प्रमाणात शिल्लक आहे. त्यामुळे बांगलादेश येथील आपल्या जे आयातदार आहेत त्यांनी मागणी केलेली आहे की सध्या आम्हाला कांद्याची गरज आहे आपल्या सरकारकडून, त्यामुळे कांदा निर्याती धोरणाविषयी त्यांनी अंमलबजावणी करावी आणि आम्हाला कांदा द्यावा अशी त्यांची मागणी आहे. तर मित्रांनो, बांगलादेशच काय आपला निर्यातदार जे आहेत देश म्हणजे श्रीलंका, म्यानमार आणि मलेशिया. मित्रांनो, श्रीलंकेची जर परिस्थिती पाहिली तर तिथे परिस्थिती खूप हालाखजनक आहे, कारण तिथं खूप गरिबी आलेली आहे, म्हणजेच आर्थिक संकट आल्यामुळे आपला भारतीय कांदा निर्यात होत नाही, होत आहे पण थोडाफार होत आहे. त्यामुळे आपल्याला श्रीलंके मधून काही फायदा मिळणार नाही. पण मित्रांनो, जोपर्यंत बांगलादेश येथे आपला भारतीय कांदा निर्यात होत नाही तोपर्यंत आपल्याला चांगला बाजारभावही मिळणार नाही. आणि मित्रांनो, पुढील काळात जर पाहिले तर बांगलादेश येथे निर्यात लवकर सुरू होणार अशी माहिती मिळते. मित्रांनो, अगोदर याच्या अगोदर सांगितलं होतं की पंधरा ते वीस जुलैपर्यंत माहिती मिळेल, पण अद्यापही माहिती उपलब्ध झाली नसल्यामुळे मित्रांनो योग्य अशीच माहिती देईन. बांगलादेश निर्याती संदर्भात आणखीनही काही उपलब्ध झाली नसल्यामुळे तारीख फिक्स सांगू शकत नाही आहे. पण मित्रांनो, सध्या बाजारभावामध्ये घसरणीविषयी आपण ही माहिती घेतली. नाफेडचा कांदा खरेदी दर कमी आणि दक्षिण भारतामधून कांद्याला मागणी यामुळे कांदा बाजारामध्ये घसरण पाहायला मिळते. तर मित्रांनो, आता एवढेच, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.